नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. येत्या 16 नोव्हेंबरला मान्य हर्षवर्धन भाऊ पाटील यांच्या सौजन्याखाली भव्यदिव्य हर्षभाऊ केसरी ओपनचं मैदान काझड येथे संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी आपल्या 100% दिसणार आहेत. बघताय मैदानाचं पारितोषिक देखील खूप चांगलं आहे, त्याच्यामुळे या मैदानात टॉपचे नंदी देखील आपल्याला दिसणार आहेत. आणि कोणते नंदी टॉपचे नंदी येणार नाहीत ही सुद्धा अपडेट व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला 100% देईल. परंतु काझड एक भव्य दिव्य नामांकित मैदान आहे, त्याच्यामध्ये त्या मैदानात आपला गट, सेमी आणि फायनलचे सर्व फेरे मित्रांनो टॉपचेच दिसतील. चला तर बघूया या मैदानातील काही संभावित आणि काही फिक्स पैरे. या मैदानातील पहिला संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा पेडगाव हिंद केसरी महान भारत केसरी हारणे आणि त्याच्यासोबत दिसणार आहे आपल्याला शिरसवडी रायफल. मित्रांनो हा एक संभावित पायरा आहे, फिक्स पायरा नाही आहे. हा जोड आपला या मैदानात काझड मैदानात पलताना दिसू शकतो. या वर्षीचा पेडगाव हिंदकेसरी ओरिजिनल हिंदकेसरी मैदानात एक नंबर केला होता रायफलने आणि हरण्याने. टॉपचा स्पीड आहे या जोडीला आणि हाच जोड येणाऱ्या काझड मैदानात देखील मित्रांनो आपला दिसू शकतो. या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येतं. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय पृथ्वीराज दादा खुटवड यांचा बाईजा, दुसाकिंग बाईजा आणि त्याच्यासोबत दिसू शकतो आपल्याला शाकीरभाईंचा राजा, बैलगाडी क्षेत्रातील सर्वात टॉपची खरेदी शाकीरभाईंचा राजा. आता झालेल्या फॉर्च्युनर मैदानामध्ये बकासूरच्या सेवेमध्ये राजाची हार झाली होती, परंतु राजासुद्धा मित्रांनो टॉपचा ते लवकरच टॉपचा कमबॅक करेल. येणाऱ्या काझड मैदानामध्ये बाईजा आणि शाकीरभाईंचा राजा ही A1 जोडी आपला मित्रांनो दिसू शकते. टॉपचा स्पीड लागेल यासुद्धा जोडीला, कारण दोन्ही नंदी चांगल्या फॉर्ममध्ये आहेत, त्याच्यामुळे हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा. पुढील महत्त्वपूर्ण मित्रांनो अपडेट देतो ती म्हणजे आत्ताच झालेल्या फॉर्च्युनर मैदान गाजवलेले नंदी छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि बिंजोडचा बादशाह मथुर हे दोन नंदी या मैदानात येणार का? तर मित्रांनो दोन्हीसुद्धा नंदी आपल्या काझड मैदानात दिसणार नाहीत. मला वाटतं मथुर तो डायरेक्ट वडकीला दिसेल आणि लखन 20 तारखेनंतरच कदाचित आपल्याला दिसू शकतो. या काझड मैदानात तरी लखन येईल अशी मित्रांनो काहीच अपडेट नाही. त्याच्यानंतर मित्रांनो अजून एक अपडेट देतो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा. सर्जाच्या मित्रांनो पायाला थोडी दुखापत झाली आहे, तर सर्जा जर बरा झाला तर तो सुद्धा या काझड मैदानात दिसेल, नाहीतर सर्जासुद्धा मित्रांनो आपल्याला आरामावरती दिसेल. सर्जा येणार असली तर अपडेट आली तर लगेच व्हिडिओ टाकेल, परंतु सर्जाबद्दलसुद्धा अपडेट आलीच तर नक्की व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवेन. पुढील संभावित आणि टॉप पायरा तुम्ही बघताय, चालू सीझनमध्ये सध्या टॉप फॉर्ममध्ये पळणारा आपशिंगेकरांचा चित्रे आणि त्याच्यासोबत दिसू शकतो महाराष्ट्र केसरी अर्जुन. अर्जुन आणि चित्र्या मित्रांनो A1 जोड आपल्या काझड मैदानात दिसू शकते. अर्जुनला सध्या मित्रांनो सर्वात मोठी मागणी आली आहे, स्वतः मालकाने मित्रांनो अपडेट दिले आहे, त्याच्यामुळे अर्जुनची सुद्धा अखंड महाराष्ट्रात त्याच्या पळाच्या जोरावरती चर्चा चालू असतेच. येणाऱ्या काझड मैदानामध्ये अर्जुन आणि अपशिंगेकरांचा चित्र्या हा सुद्धा A1 जोड मित्रांनो आपला नक्की. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, A1 जोडी, पब्लिकचा भिताड म्हणून अखंड महाराष्ट्रात ज्याची ओळख असा वाटेगावकरांचा बादल आणि शॉटगन मेहरबान हा मित्रांनो जोड आपला येणाऱ्या काझड मैदानात दिसू शकतो. मेहरबानसुद्धा मित्रांनो फुल टॉप फॉर्मला, आधीसुद्धा फॉर्ममध्ये होता, परंतु सेमीमध्ये एक मैत्रीपूर्ण मित्रांनो लढत झाली होती मेहरबान विरुद्ध चिक्या आणि सोबत होता बकासूर. या टॉपच्या सेमीमध्ये बाजी मारली होती. तेव्हापासून मित्रांनो मेहरबान अजून जास्त चर्चेत आला आहे आणि कानाशेठ पाटील असतील टॉपचाच पायऱ्या करतात, त्याच्यामुळे हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला या काझड मैदानात दिसू शकतो. वाटेगाव बादल आणि मेहरबान. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय फौजी ग्रुप बुलढाणा यांचा मैदान गाजवलेला, काल गाजवलेला बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि त्याच्यासोबत आपल्या दिसू शकतो चालू सीझनमध्ये गुलाल घेणारा साखरवाडीकरांचा बावऱ्या. बावऱ्या आणि बाब्या ही A1 जोड मित्रांनो येणाऱ्या मैदानात आपल्याला दिसू शकते. टॉपचा स्पीड लागतो या जोडीला, याच्या आधी जोडी पळाली आहे आणि हीच जोडी आपल्या काझड मैदानात दिसू शकते. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय अमित शेठ भादले यांचा घरचा साज. चालू सीझनमध्ये धुमाकूळ घालणारे दोन्ही नंदी चिमण्या आणि वादळ. चिमण्या आणि वादळ हा A1 जोड मित्रांनो आपला घरचा साजच येणाऱ्या काझड मैदानात पलटण दिसू शकतो. आपला चिमण्या मित्रांनो संतोष शेठ तोडकर यांच्या साईसोबत किंवा कधी कधी आपण बघायला गेलो तर वादळसोबत सध्या दिसतोय, त्याच्यामुळे या काझड मैदानात देखील वादळ आणि चिमण्या हाच जोड आपला पलटण दिसू शकतो. टॉपचा स्पीड लागतो या जोडीला. गाडी मधून लागली, गाडी पब्लिकने लागली, गाडी त्या स्पीडने पळते, त्याच्यामुळे मालकसुद्धा सारखे या जोडीचं नियोजन करत असतात. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय मागच्याच महाराष्ट्र केसरी किनई मैदानात गुलालास पात्र झालेले दोन्ही नंदी, अखंड महाराष्ट्राचा लाडका, ज्या नंदीने युवा पिढीला बैलगाडी क्षेत्राचा वेळ लावला असा सुंदर बॉस आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो पब्लिकचं भिताड म्हणून ज्याची ओळख, सेमीचा बादशाह म्हणून ज्याची ओळख असा मानगरकरांचा वादळ. वादळ आणि हरण्याने मागच्या मैदानात फायनलचा गुलाल घेतला होता. तसेच सुंदर बॉसने आणि लेंगरेच्या भारतने तृतीय क्रमांक केला होता. त्याच्यामुळे दोन्ही नंदी फुल फॉर्मला आहेत. सुंदर मित्रांनो इतकं वय होऊन अजूनही तीच रग तीच दहशत आहे. त्याच्यामुळे अखंड महाराष्ट्राच्या बैलगाडा प्रेमींच्या मनावर राज्य करतोय आज देखील सुंदर बॉस. हा देखील एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय आत्ताच झालेल्या सिद्धेश्वर कुरोली आदत मैदानामध्ये एक नंबर केलेला उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांचा जीवा शेठ आणि त्याच्यासोबत दिसू शकतो शेवाळ्याबांचा पाखऱ्या. हा मित्रांनो A1 जोड आपल्या काझड मैदानात दिसू शकतो. दोन्ही नंदी फुल फॉर्मला आहेत आणि उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड हे नाव आलं की अर्जुन आणि कंदूरच्या राजाचं नाव मित्रांनो लगेच येतं, परंतु त्यांच्या दावणीतील जीवासुद्धा टॉपचा आहे आणि सिद्धेश्वर कुरोली मैदानामध्ये एक नंबर करून पुन्हा एकदा जीवाने स्वतःला सिद्ध केलं आहे आणि जीवा येणारा काळ मित्रांनो नक्कीच गाजवेल.
पाखऱ्या आणि जीवा हा मित्रांनो एक टॉपचा जोड आपल्या येणाऱ्या मैदानात नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय मांगडे तात्यांचा वजीर, मांगडे तात्यांचा वजीर आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो मल्हार, जो सुंदर बॉससोबत मित्रांनो मागच्या काही 3-4 मैदानात आपला पळताना दिसला आणि बॉसने आणि मल्हारने गुलालसुद्धा घेतला आहे. येणाऱ्या काझड मैदानामध्ये मल्हार आणि वजीर ही एवन जोड मित्रांनो आपला पलताना दिसू शकतो. यासुद्धा जोडीला चांगला आणि तुफान असा स्पीड लागेल. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय या वर्षीचा ओरिजिनल हिंदकेसरी किरणप्पा शाळगाव आणि उत्तम शेठ गवली यांचं रायना आणि त्याच्यासोबत दिसू शकतो आत्ताच फॉर्च्युनर मैदानामध्ये मथुरसोबत ज्याने मैदान गाजवलं तो पुष्पराज, पुष्पराज आणि रायना मित्रांनो हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्कीच दिसू शकतो. चालू सीझनमध्ये मित्रांनो पुष्पराजची सुद्धा खूप चर्चा चालू आहे आणि मथुरसोबत पळून अजून जास्त उजेडात आला पुष्पराज, त्यालासुद्धा चांगला स्पीड आहे. हा सुद्धा संभावित आणि टॉपचा पायरा आपला पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय बाळासाहेब माने घरणिके यांचा घरणिकेचा राजा आणि त्याच्यासोबत दिसू शकतो पिंटू शेठ मोडक वडकी यांचा कॉकटेल उर्फ सुंदर. मित्रांनो सध्या दोन्ही नंदींचा थोडा संघर्ष चालू आहे. दोन्ही नंदी लवकरच टॉपचा कमबॅक करतील. येणाऱ्या काझड मैदानामध्ये हा सुद्धा एक अंदाजे पायरा मित्रांनो आपल्याला दिसू शकतो. घरणिकीचा राजा आणि पिंटू शेठ मोडक वडकी यांचा कॉकटेल. मित्रांनो दोन नंदी जर एका जोट्यात आले तर नक्कीच या जोडीचा संघर्ष संपेल, कारण टॉपचा स्पीड आहे दोन्ही नंदींचा. त्याच्यामुळे हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा नक्कीच आपल्याला दिसू शकतो. पुढील संभावित नाही तर मित्रांनो जवळजवळ फिक्सच पायरा तुम्ही समजा. एवन जोडी, अपरिचित जोडी, कारुंड्याच्या आनबानशान कारुंडा एक्सप्रेस चिक्या आणि त्याच्यासोबत आपला दिसणार आहे अखंड महाराष्ट्राचा लाडका बारामती केसरी बकासूर. मित्रांनो जवळजवळ हा पायरा फिक्सच झाला आहे. मागच्या मैदानात मित्रांनो बकासूर सुट्टीला पडला, परंतु बकासूर पूर्णपणे बरा आहे. सुट्टीला पडून मित्रांनो निकालापर्यंत मित्रांनो लढत दिली होती, परंतु त्या लढतीत चांगली अशी जी कडेने नंदी पाळले ते सुद्धा जबरदस्त पाळले होते. परंतु त्याच्यानंतर खूप प्रश्न उठले होते की बकासूर कसा आहे, तर बकासूर पूर्णपणे बरा आहे आणि या काझड मैदानामध्ये ही एवन जोड आपला मित्रांनो पळताना दिसण्याची खूप जास्त शक्यता आहे, बकासूर आणि कारुंडा एक्सप्रेस चिक्या. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो हे मी संभावित पैरे सांगितले आहेत, फिक्स पायऱ्यांचे अपडेट देखील 2-3 नंदींचे फिक्स पैरे समजले तर व्हिडिओमार्फत नक्की सांगतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.